राम राम मंडळी, तुम्ही पाहू शकता आज आलो तर कोथिंबीर उपटायला. मग कोथिंबीरच्या जुड्या बांधल्या आणि मम्मी बी बांधत होती. मग म्हटलं चला मम्मी थोडीफार मदत केली. मम्मी म्हणजे मीच मम्मीला थोडी मदत केली राव. तर मग मार्केटला न्यायची ती. मग म्हटलं चला कोथिंबीर बांधायची. मग म्हटलं बसलो इकडं बंगल्याच्या तिथं पोर्चमध्ये. आणि मग काय मम्मी बोलली तुझी व्हिडिओ काढते. म्हटलं मग काढ. आणि मम्मीला म्हटलं कॅमेरा नीट करतो. मम्मी म्हणते करते. काय राव, मग केला थोडाफार दिसला थोडाफार माझा चेहरा. आणि मग काय आहे ते खरं आहे. आणि मग काय तुम्ही पाहू शकता राव मंडळी, कोथिंबीर आहे आपली, गावठी टाईपच आहे. आणि मग काय म्हटलं चला इकडं सोयाबीन बी दाखवले मम्मी, विटा बी होते. एखादा म्हणले विटा काय आला, विटाचं काम आहे. मग काय रानात आलो, कॅरेटभर कोथिंबीर काढली. तिकडे पप्पा बांधत होते कोथिंबीर. मम्मी बोलली कोथिंबीर पाय. म्हटलं बरं. मग कोथिंबीर उपटत होतो. ती बोलली व्हिडिओ नको बनवू. आता म्हटलं काय सांगू हिला. मग बंगल्यामध्ये पप्पा बसेल आहे. मग मी म्हटलं चला तुम्हाला आपली मका दाखवू. मका दाखवता दाखवता कोथिंबीरची आठवण आली. कोथिंबीर दाखवत होतो राव. मग काय लेट पण थेट मग काय आलो मार्केटमध्येच. मग हे पाहू शकता आपलं खांडगावचं मार्केट. तुम्ही लोकांची चर्चा चालू ती. त्यांना वाटलं काय बाबा ते टमाटे कोथिंबीर या माणसाची काय धावपळ चालू आहे काय नाही राव. या पाय इकडे SMS Shinde आडते नाही माझा मित्र बसले कोथिंबीर पोतभर आणले राव. मग काय तुम्ही पाहू शकता मार्केट.